बालमुकुंदजी बेरड, त्याच्याचबरोबर जिल्ह्याचे असणारे पदाधिकारी कुशल मेश्राम, सर्वच जिल्ह्याचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते ज्यांनी निधी जमवून दिला त्यांचं मी असताना मनापूर्वक आभार मानतो. हळूहळू निवडणुकीतून असणारा पैसा हा कमी झाला पाहिजे आणि निवडणूक ही असणारी लोकनिधीतून झाली पाहिजे, हीच बाबासाहेबांची असणारी कल्पना होती. लोकवर्गणीतून उमेदवार उभा राहिला नाही तर मग श्रीमंताची असणारी लढाई त्या ठिकाणी सुरुवात होते आणि श्रीमंताने एकदा उमेदवारी घ्यायला सुरुवात केली की समाज व्यवस्थेची त्याची बांधिलकी राहत नाही, तर त्याची असणारी बांधिलकी मग ज्यांनी त्याला फंड दिला असतो, निधी दिला असतो त्याच्याशी होतो आणि तो आपण असताना या ठिकाणी बघत आलेलो आहोत. 2019च्या निवडणुकीमध्ये मोदीने कोणाकोणाकडून निधी घेतला याची माहिती तर आली नाही, पण 2019ला सत्तेवरती आल्यानंतर त्यांनी कोणाकोणाकडून असणारा निधी घेतला, कशा पद्धतीने घेतला त्याची असणारी माहिती आली. अशी परिस्थिती. काँग्रेसबरोबर युती व्हावी हा आमचा असणारा प्रयत्न होता, परंतु काँग्रेसवाल्यांनाच युती करायची होती की नव्हती हाच त्याच्यातला महत्वाचा आहे. अनेक मुद्दे आहेत की ज्याच्यामधला असणारा पहिला मुद्दा बोफोर्सच्या नावाने राजीव गांधी यांना असताना बदनाम करण्यात आला आणि त्याच्यामध्ये सरकार गेलं आणि त्या सरकारच्या याच्यानंतर श्रीलंकेच्या तामिळनी त्यांची जीवही गेला अशी असणारी परिस्थिती आहे. कोणालाही वाटतं की आपल्यावरती खोटे आरोप झाले असतील तर त्याचं आपण खंडन केलं पाहिजे, किंवा संधी मिळाली तर ज्यांनी आपल्यावरती आरोप केले त्याला उलट करून वार करण्याची असणारी संधी आली. आम्ही काँग्रेसवाल्यांना म्हणत होतो की तुम्हाला संधी आली आहे, त्या संधीचा आपण असणारा वापर करू. बोफोर्सचे पैसे आले की न आले हे कोणाला माहित नाही, पण ज्या पद्धतीने इलेक्ट्रॉनिक बॉन्डचे पैसे जमा करण्यात आले त्याची सगळी माहिती सुप्रीम कोर्टाने लोकांसमोर बाहेर आली. आम्ही काँग्रेसवाल्यांना म्हणतो की हा आपण असणारा मुद्दा धरला पाहिजे, केला पाहिजे की देशाचा पंतप्रधान हा गल्लीतल्या दादासारखा वागू शकत नाही. गल्लीतला दादा हा हप्ते बहादूर असतो, तो हप्ता वसूल करतो, एक दहशत निर्माण करतो, पोलिसाला धरून तो दहशत निर्माण करत असतो. म्हटलं त्या रस्त्यावरच्या दादाचं आणि मोदीचं वागणं वेगळं नाही. त्यांनी गल्लीत केलं, यांनी देश पातळीवरती, फरक एवढाच. आम्ही काँग्रेसवाल्यांना म्हणत होतो तुमच्याकडे संधी आलेली आहे की लोकांसमोर सांगणं की नरेंद्र मोदी हा पंतप्रधानाच्या खुर्चीला लायक नाही, तर तो गल्लीतल्या दादासारखा वागतोय हे असताना बघा, एका गल्लीतल्या तो हे आपण बघा. जी काही माहिती आली, ज्यांनी ज्यांनी पैसे दिले इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून, ज्यांनी ज्यांनी पैसे दिले ते देण्याच्या अगोदर त्यांना ईडीची नोटीस गेली किंवा त्यांना असताना.